Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. असेच श्रीपाद प्रभूंचे अध्याय आणि संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील एवढी शक्ती या प्रभूंच्या मंत्रामध्ये आहे. अध्याय तीस, श्रीपाद श्रीवल्लभ यांचे दिव्य उपदेश. कुरुगट्टे येथे श्रीपाद प्रभूंच्या सत्संगासाठी अनेक भक्त मंडळी बसली होती. या सर्व साधकांना उद्देशून प्रभू म्हणाले, हे श्रोते हो, अनन्य भावाने मला शरण येणाऱ्या साधकांचे मी सदैव रक्षण करतो. हा देश काळ माझ्या हातातील चेंडूप्रमाणे आहे. कोठेही होत असलेल्या, भूतकाळात घडलेल्या आणि भविष्यकाळात होणाऱ्या घटनांना मी बदलू शकतो. मी देश काळाचा शास्त्रच आहे. तुमच्यातील चैतन्याच्या संस्काराच्या दर्जानुसार तुम्हाला माझ्याबद्दलचे ज्ञान होईल. सर्व धर्माचा परित्याग करून तुमच्या अंतरंगातील अंतर्मयी रूपात असलेल्या मला अनन्य भावाने शरण आल्यास, माझ्या आदेशाप्रमाणे कर्माचे पालन केल्यास मी तुमचा सर्व भार वाहून तुम्हाला जीवनमुक्त करीन. केवळ माझ्या शब्दानेच मी सृष्टीमध्ये शासन करतो. त्यामुळे मीच सरस्वती रूपाने प्रसिद्ध पावेन. कलियुगातील मानव हा हिरण्यकश्यपूसारखा असेल. त्याच्या समस्या, भाव आणि आचार विचार या सर्वच गोष्टी अत्यंत कठीण स्वरूपाच्या असतील. त्यांना प्रकृती विज्ञानातील अनेक संशोधनांना यश मिळून हिरण्यकश्यपूसारखे वरदानही सृष्टी मातेकडून मिळेल. परंतु मला प्रल्हादासारख्या निष्पाप निरपराध भक्तांचे संरक्षणार्थ नृसिंहाचा अवतार घ्यावा लागेल. यासाठी मी नृसिंह सरस्वती या नामरूपाने अजून एक दिव्य अवतार घेऊन गंधर्वपूर नगरीत प्रसिद्ध होईल. एवढे बोलून श्रीपाद प्रभू ध्यानस्थ झाले आणि त्यांनी सर्व साधकांना सुद्धा ध्यानात जाण्यास सांगितले. श्रीपाद राजशरण प्रपत्ते अध्याय तीस समाप्त. आता अध्याय एकतीस, दशमहाविद्यांचे श्रीपाद प्रभूंनी केलेले वर्णन. एकदा शंकर भटाने श्रीपाद प्रभूंना दशमहाविद्येबद्दल माहिती सांगावी अशी प्रार्थना केली. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे शंकर भटा, श्रीविद्येची उपासना अत्यंत श्रेष्ठ आहे.
पूर्वी काळात हयग्रीवच्या कृपाप्रसादानेच अगस्त महामुनींना श्री विद्येचे ज्ञान झाले होते. त्यांनी ही विद्या आपली पत्नी लोपमुद्रा देवीला दिली. लोपमुद्रा देवीने या विद्येचा सखोल अभ्यास करून त्याचा गूढार्थ अगस्त्य ऋषींना सांगितला. अशा प्रकारे ते अभयता एकमेकांचे guru झाले. देवीच्या दशमहाविद्येबद्दल सांगताना श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, काळी हे दशमहाविद्येतील प्रथम रूप आहे. महाकाली ही समस्त विद्यांची आदिदेवता आहे. दशमहाविद्येतील दुसरे रूप तारा देवीचे आहे. ही माता मोक्षदायिनी, सर्व दुःखापासून तारण करणारी आहे. त्यामुळे हिचे तारा हे नाव प्रसिद्ध झाले. दशमहाविद्येतील तिसरे रूप छिन्नमस्ता देवीचे आहे. हे अत्यंत गोपनीय असे रूप आहे. हिरण्यकश्यपू आदी दानव या देवीचे उपासक होते. दश महाविद्येतील चौथे रूप षोडशी महेश्वरी आहे. या देवीचे हृदय लोण्याप्रमाणे अत्यंत मऊ असून ती अत्यंत दयावान आहे. दश महाविद्येतील पाचवे रूप भुवनेश्वरी देवीचे आहे. सप्तकोटी महामंत्र या देवीचे उपासक आहेत. दश महाविद्येतील सहावे रूप त्रिपुर भैरवी हिचे आहे. महाकाळास शांत करू शकणाऱ्या या शक्तिरूपाला त्रिपुर भैरवी असे म्हणतात. दशमहाविद्येतील सातवे रूप धूम्रावती देवीचे आहे. ही उग्रतारा आहे. हिला शरण जाणाऱ्या साधकांची सर्व संकटे नष्ट होऊन तिच्या कृपाप्रसादाने सकळ संपदा प्राप्त होते. दशमहाविद्येतील आठवे रूप गुबलामुखी देवीचे आहे. ऐहिक, परलौकिक, देश, समाजाचे अरिष्ट निवारण करण्यासाठी या देवीची आराधना केली जाते. दशमहाविद्येतील नवम रूप मातंगी मातेचे आहे. मानवाच्या गृहस्थ जीवनास सुखी करून पुरुषार्थ सिद्धीस नेण्याची शक्ती मातंगी मातेची असते. दश महाविद्येतील दहावे रूप कमलालया मातेचे आहे. ही सुख समृद्धी प्रदान करणारी देवता आहे. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, दश महाविद्या स्वरूपिणी अनघा देवी आणि तिचा प्रभू अनघ श्री दत्तप्रभू यांची अर्चना केली असता अष्टसिद्धीची प्राप्ती होते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण अष्टमीस अनघा अष्टमी मानून अनघा मातेची पूजा अर्चा करावी. या तुमच्या आराधनेने सर्व मनोकामना पूर्ण होतील. प्रभू पुढे म्हणाले, अरे शंकर भटा, तू रचलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचे पारायण करून येणाऱ्या शुल्क अथवा कृष्ण अष्टमीस अनघा अष्टमीचे व्रत करून अकरा गृहस्थांना जेवण द्यावे अथवा त्यांना पुरेल एवढी शिधा सामग्रीचे दान करावे. अशा पारायणाने व अन्नदानाने इच्छित फळ प्राप्ती निश्चित होते.
श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, श्री चरित्र अमृत हा केवळ एक ग्रंथ आहे असे मानू नये. हा एक सजीव अशा महाचैतन्याचा प्रवाह आहे. तुम्ही याचे पारायण करीत असताना यातील प्रत्येक अक्षरातील शक्ती माझ्या चैतन्यात प्रवाहित होते. तुमच्या नकळत माझ्याशी भावसंबंध घडतो. त्यामुळे तुमच्या धर्मबद्ध अशा सर्व इच्छा माझ्या कृपेने पूर्ण होतात. या ग्रंथराजाला तुमच्या पूजा मंदिरात, देवघरात नुसते ठेवले असता त्यातून शुभप्रद स्पंदने येतात. ही स्पंदने दुष्ट शक्तींना, दुर्दैव आणणाऱ्या शक्तींना पिटाळून टाकतात. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृताची जाणतेपणे अथवा अजाणतेपणे निंदा केल्यास त्या निंदा करणाऱ्या व्यक्तीचे पुण्यफळ धर्मदेवता घेते आणि योग्य अशा जीवाला वाटून टाकते. अशा रीतीने श्रद्धावान गरीब भक्त भाग्यवंत होतो, अश्रद्धावान व्यक्ती गरीब होतो. हा अक्षर सत्य ग्रंथ आहे. याचे हा ग्रंथच स्वतः प्रमाण आहे. जिज्ञासू लोक याची परीक्षा घेऊ शकतात. मनात काही इच्छा ठेवून या ग्रंथाचे पारायण केले तरी चालेल. आपले स्वतःचे जीवन शुद्ध करण्यासाठी अत्यंत श्रद्धा भक्तिभावाने या ग्रंथाचे पठण करावे. एवढे सांगून श्रीपाद प्रभूंनी आपल्या वाणीस विराम दिला. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय एकतीस समाप्त. हे अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर श्रीपाद प्रभूंची अखंड कृपा राहो. त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण हो, ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.